लाडक्या बहिणींच्या 19व्या हप्त्यासंदर्भातील अत्यंत महत्त्वाची मोठी अपडेट आलेली आहे. सर्वांना विनंती करतो, सर्वांनी पटपट व्हिडिओला या ठिकाणी लाईक करून घ्या. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ हा सर्वांसाठी आहे. सर्व लाडक्या बहिणींना विनंती करतो की आपण व्हिडिओ बघता मात्र लाईक करत नाही, सर्वांनी लाईक करून घ्या. तुमच्यासाठी आपण दररोज व्हिडिओ सर्वात पहिले आणि वेळेवर बनवत असतो, त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक नक्की करा. सध्या जर बघितलं तर जे 17वा आणि 18वा हप्ता बहुतांश महिलांना मिळालेला आहे. जवळपास 20% महिला अशा आहे की त्यांना आत्तापर्यंत हे दोन हप्ते मिळालेले नाही. तर सरकार त्या संदर्भाची कारवाई करीत आहे आणि अंगणवाडी सेविकांकडे लिस्ट दिलेले आहे आणि ज्यांनी eKYC केलेली आहे त्यांना आता हे पैसे दोन्ही हप्ते एकत्र मिळणार आहे. म्हणजे पुढच्या काही दिवसामध्ये ज्यांना 17वा आणि 18वा हप्ता मिळालेला नाही त्यांना मिळणार आहे. आणि 19व्या हप्त्यासंदर्भातील बातमी संदर्भाची एक महत्त्वाची अपडेट आहे की सध्या जर बघितलं तर या संदर्भातील कोणताही GR अजून आलेला नाही. एक वेळ GR आल्यानंतर पुढची कारवाई या ठिकाणी करण्यात येईल असं सांगितण्यात येत आहे.